कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? आपल्या Bucket_Listमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत. इथे वाजले आहे दुपारचे 1 आणि वातावरण पण खूप छान आहे. थोडं ढगाळ आहे पण थंडी फारशी नाही आहे, म्हणून आज आम्ही निघालो बाहेर जेवायला, कारण घरी जेवायचं बिलकुल पण इच्छा नव्हती आमची आज. इथे अगदीच आमच्या घराजवळ इंडियन हॉटेल आहे, दिल्ली दरबार असं नाव आहे. तर आज आम्ही तिथे चाललो आहे जेवायला आणि काही आमचा मित्रपरिवार पण आहे सोबत. इथे भारतीय हॉटेल कसे असतात हे आपण बघणार आहोत. तर आज आपल्या Bucket_Listमध्ये आहे जपानमधील भारतीय हॉटेल.
आणि हे बघा, जस्ट पोहोचलोय आपण. चला तर जाऊया आत. आज फारशी गर्दी नाही आहे म्हणून आम्ही बघत आहोत की कुठे बसायचं नेमकं. आणि हे आहे आपलं मेनू कार्ड. तर चला बघूया काय काय मिळतं नेमकं ते. तर तुम्ही बघत आहे इथे सॅलड, सूप, स्नॅक्सपासून सगळं आहे इथे. आपल्याला ठरवायचं आहे नेमकं काय घ्यायचं ते. आणि इथे 2290ला एक सेट आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळं मिळेल, भाजी, नान आणि लस्सीपासून सगळं. आणि इथे आहे भाज्यां आणि त्या भाज्यांची प्रत्यक्षात किंमत तुम्ही बघत आहे. थोडं महाग असतं बट कधी चेंज म्हणून आपण इथे येऊ शकतो.
आहोत इंडियन रेस्टॉरंटला लंच करायला आणि रेणूच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला परत एकदा मला बघायला मिळालं आहे. माझं नाव आहे शरयू, ही आहे पूनम, हे माझे हजबंड उमेश, हे आहे रितेश दादा आणि ही आमची बच्चा कंपनी. से हाय.
आणि इथे बघा मस्त गरम गरम मंचुरियन आलेली आहे आणि थंडीमध्ये असं गरम गरम खायला मिळालं की एक मज्जाच असते, एक वेगळीच मज्जा असते ती. आणि इकडे बघा समोसे, आणि इथे समोसे सुद्धा मिळतात. अशा प्रकारे सगळ्यांनी छान मिळून लंच केला आणि छान वाटला. आज दिवस खूप छान गेला. आणि अशा प्रकारे आमचं जेवण पण होत आलं आणि हळूहळू जापनीज लोक पण येत आहे. आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की जापनीज लोकांना आपलं इंडियन फूड खूप आवडतं, फक्त ते स्पायसी नको. आणि ही आहे मिक्स व्हेज भाजी आणि नान सोबत सॅलड. आणि इथे आम्ही थोडे मुलांसाठी नूडल्स पण मागवले.
कसा वाटला तुम्हाला आजचा माझा ब्लॉग? भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.